नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी असं जेवणाचा बेत घेऊन आलेली आहे. मस्त असं वांग्याचं भरीत, त्या वांग्याच्या भरीतमध्ये मी चांगली अशी सुकट घालून मस्त असं हा वांग्याचं भरीत करणार आहे. सुकट म्हणजे ही जाड अशी, याला कर्दीसुद्धा म्हणतात. तर असं त्याच्यासोबत मी मस्तपैकी अशी तोराची कढी केली. तोर म्हणजे कैरी, कैरीची कढी आणि मस्त असं सुको बांगडो घेतलाय, तो चांगला चुलीवर भाजले आणि मस्त असं तोंडाला खारो बांगडो एक नंबर लागतं. आता हे आजचो बेत आहे जेवणाचो, तर नक्की हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुमका हा व्हिडिओ नक्की आवडतो. तर आता मी पहिली सुरुवात करते वांग्यांपासून. तर वांगी मी चांगली अशी बारीक, म्हणजे बारीक म्हणजे जे मधून भाग करणार आहे त्याचे चा असं दोन भाग करणार, म्हणजे चांगलं त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरायला भेटेल. तर अशी ही गावठी वांगी आहेत मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये घालायला मी ही वांगी आधी पाण्यात ठेवायची, नाही तर काळी पडू शकतात. एक बटाटा घेतला, साल वगैरे काढायची नाही आणि तुम्हाला कशा आकारात कट करायचं तसं करू शकता. तर मी असे छोटे आकारात कट केलेले आहेत. हे चांगलं आता पाण्यातच ठेवायचं आहे. तर आता आपण ह्याच्या ह्याच्यात घालायसाठी ही कर्दी घेतली ती, तर आमच्याकडे ह्याला सुंगटा बोलतात. तर अशी जाड आहे आणि दुसरी बारीकवाली असं त्याला गोलमा म्हणतात. तर असं हो साफ करून घ्यायला लागतो जरा, आणि गोलमा काय साफ करायची गरज नाही, जरा आसडलं की जरा कचरा निघून जाता. तर असं मी सगळं साफ करून घेतलं आहे. हे बघा, अशी मधली वगैरे जे असतात साईडचं जरा जाड असतं ते काढून घ्यायचं आहे आणि ह्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे जोपर्यंत मसाला वगैरे होईपर्यंत, तोपर्यंत हे भिजवून द्यायचं आहे चांगलं. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला करायचं आहे मसाला. तर मसाल्यासाठी मी काय घेणार आहे, खोबरं, आलं, लसूण घेतलेलं आहे. ह्याच्यात थोडी कोथिंबीर घ्यायची, पण आधी हे भाजून घ्यायचं आहे. तर आता मी हे चांगलं भाजून घेणार आहे. आणि भाजताना लक्षात ठेवा, तुम्हाला जर कांदा घ्यायचा असेल तर तुम्ही कांदा पण घेऊ शकता. एक कांदा घ्यायचा आणि तोही भाजून घेऊ शकता, पण मी नाही घेतला, तुम्हाला घ्यायचं तुम्ही घेऊ शकता. आता याच्यात काही मसाले ॲड करायचे आहेत मिक्सरला लावताना. तर हळद घ्यायचं आहे आणि मालवणी मसाला एक चमचाभर घातला आहे मोठा, आणि थोडंसं अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. आणि हे मिक्सरला पाणी न घालता वाटून घे. तुम्हाला जर वाटलं तर, कारण खोबऱ्याला वगैरे पाणी थोडं सुटलंच जातं, त्याच्यामुळे काही पाण्याची गरज नाही. आणि भरीतला खरं तर पाणी वापरायचंच नाही. तर आता एक ताट घ्यायचं, त्यामध्ये हा सगळा मसाला काढून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आता काही घालायचं नाही, फक्त थोडीशी कोथिंबीर घालायची आणि हे मसाला ह्या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. तर वांगी मी आधीच पाणी गाळून ठेवलं होतं, दोन वेळा धुवून घेतलेली चांगली पाण्याने. बटाटे तसेच पाण्यामध्ये ठेवले, नाही तर काळे पडू शकतात. आणि चाळणीमध्ये ते वांगीचं पाणी काढून ते गाळायला ठेवलेलं आहे. आता हे सगळी वांगी मी अशी भरून घेणार आहे. तर मस्त अशी छोटी अशी वांगी आहेत, खूप छान लागतात आणि लवकर शिजतात ही वांगी, त्याच्यामुळे जास्त वेळही लागत नाही या वांग्यांना. तर आता ही सगळी वांगी मी भरून घेते. तर दिसायला बघा कलरसुद्धा या मसाल्याचा खूप छान आहे आणि वांग्याचाही कलर खूप छान आहे. बाकीचा जो मसाला उरला तो सगळा त्या वांगीला लावून टाकलेला आहे. आता गॅसवर कढई ठेव. आता भरीत करायचं आहे म्हणून चांगलं असं तीन चार चमचे तेल घातलेलं आहे. चार घाला, पाच चमचे घाला, पण शक्यतो मी चार चमचे तेल घातलेलं आहे. थोडीशी जिरं घातलेलं आहे अर्धा चमचा, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि एक असा मोठा कांदा घेऊन बारीक चिरून घातलेला आहे. आता हा व्यवस्थित कांदा ना सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जरा लालसरच परता, कारण कच्चा ठेवू नका, नाही तर गोडूच लागणार ते भरीत. तर आता हे व्यवस्थित मी परतून घेते. आता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा मी एक मोठा असा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतला. तुम्हाला पाहिजे दोन टोमॅटो घातला तरी खूप छान लागतं भरीत. आणि थोडीशी अर्धा चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातली. घालायची तर घाला, नाही घातली तरी चालेल, कारण आलं लसूणची पेस्ट आपण त्याच्यात मसाल्यामध्ये पण घातलेली. आता ह्याच्यामध्येच परतताना थोडंसं बटाटा घालायचा आहे आणि थोडा परतून घ्यायचा, म्हणजे बटाटा लवकर शिजला जाईल, कारण वांगी शिजायला वेळ लागत नाही. आता जी सुकट ठेवली होती साईडला पाण्यामध्ये, ती जरा दोन पाण्याने धुवून घेते आणि त्याला पाणी गाळून घेते. आता याच्यात काही मसाले वापरायचे आहेत. तर एक चमचा लाल तिखट घेतला आणि थोडासा अर्धा चमचा मी मालवणी मसाला घातलेला आहे, कारण मगाशी मी त्या वाटणामध्ये घातलेला आहे. आता व्यवस्थित मसाले एकत्र करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घालायचे आहे चांगली धुवून घेतलेली कर्दी घालायची आहे, म्हणजे सुकट सुंगटा घातलेली आहे. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ पण शक्यतो कमीच घाला, लागलं तर परत आपण चव बघून घालू शकतो. सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि मग वांगी घालायची. वांगी घालून पण व्यवस्थित ढवळून घ्यायचे आहे आणि झाकण लावायचं आहे आपल्याला. आणि दोन तीन मिनटं अजून जरा वाफ काढून घ्यायची, कारण याच्यात आधी पाणी घालायचं नाही, नंतर घालायचं. थोडं ताटावर पाणी घालायचं आणि दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. आता हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं किंवा लागू शकतं, कारण याला पाणी वापरलेलं नाही आहे मी. तर एकदा ढवळून घ्यायचं आणि मग पाण्याचा वापर करायचा. ताटामध्ये जे पाणी होतं तेच पाणी आधी घालायचं आणि नंतर असं ग्लासभर भरून मी पाणी घेतलेलं आहे अजून, म्हणजे जे मिक्सरच्या भांड्याला वाटणं लागलं होतं ते त्यालाच व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि तेच पाणी मी वापरलेलं आहे. तर आता मी घातलं आहे सगळं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एक्स्ट्रा अजून पाणी वापरू शकता, पण मला जास्त हे पातळ नाही करायचं, असं मीडियम सुकं करायचं आहे, म्हणजे भाकरी चपातीबरोबर खायला या पद्धतीत करायचं आहे. तर आता चांगली मी मस्तपैकी दहा पंधरा मिनटं वाफ काढून घेतली. त्याचा बऱ्यापैकी बघा पाणी त्याचं आटलेलं आहे. आता हे एकदा ढवळून घेते आणि आपण ढवळून झालं की ह्याला परत झाकण लावून मला जरासं जर पाणी सुकवायचं आहे आणि जरा थोडं शिजलं नाही आहे तर अजून मी दहा मिनटं शिजवून घेते. तर बघा तुम्हाला जर एवढं थपथपीत पाहिजे तर ठेवू शकता, मी थोडं अजून सुकवणार आहे. आणि ही वांगी आता बऱ्यापैकी शिजलेली आहे. तर आता मी बारीक गॅसवर दोन तीन मिनटं वाफ काढायला ठेवते. आता मी करायला घेते तराची कढी. तर म्हणजे कैरीची कढी. आता कैरीचं वरचं साल काढून घ्यायचं आपल्याला आहे सगळं. मस्त अशी गावठी आहे कैरी आणि बघा अशी मी कापून घेतले लांब लांब. आता मी ह्याचं वाटण करणार आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलं, ज्यामध्ये एक वाटी एक वाटीपेक्षा थोडंसं कमी ओलं खोबरं घेतलेलं आहे. थोडीशी जिरं घालायचं अर्धा चमचा, हळद घालायचं अर्धा चमचा, थोडीशी मिरची, मिरची म्हणजे तिखट कमीच, कारण ही जी मी बनवलेली आहे ना तोराची कढी, तुम्ही नुसती पिऊ पण शकता, खूप छान लागते. त्याच्यामुळे तिखट थोडंसं कमी करा आणि आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे कमीच तिखट खावा. कोथिंबीर घातलेली, एक चमचा धने आणि थोडीशी कैरीच्या फोडी घातली.
तर सगळे घालू नका, नाही तर आंबट होऊ शकते, नंतर घालू शकता. तर कैरीला बघा वाटण केलं, कलर बघा एक नंबर कैरीसारखा आलेला आहे. आता वांग्याचं भरीत पण रेडी आहे. आता मी मस्तपैकी आता तुम्हाला आता कढी दाखवते, कढी कशी बनवायची. एकदम साधी सोपी आणि लवकर होणारी, पाच दहा मिनिटात ही कढी तयार होते. तर कधी जेवणाचा वगैरे कंटाळा आला उन्हाळ्यामध्ये तर नक्की ही कढी बनवून पहा. आता काय करायचं, एक टोप ठेवायचं, त्याच्यामध्ये दीड चमचा दीड दोन चमचे तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे, थोडंसं लसूणच्या पाकळ्या घालायच्या चार पाच आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आणि थोडे कैरीच्या फोडी घालायच्या चार पाच. म्हणजे जर आंबटपणा कमी असेल तर जर आंबट लागू शकते कैरी थोडी, कारण मगाशी वाटणामध्ये थोडी कैरी कमी घातलेली आहे, त्याच्यामुळे पाच सहा फोडी घालते परत आणि जर असं ते तेलामध्ये परतून घेते. आणि मग आपल्याला वाटण घालायचं आहे. तर वाटण हे जास्त परतायचं नाही, फक्त आपल्याला घालायचं आहे, जरा ढवळायचं आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे. तर मस्त अशी ही तोराची कढी एक नंबर लागता, भाताबरोबर खायला पण मस्त लागते, पियायला सुद्धा सुंदर लागते. तर नक्की या पद्धतीने ही कढी करून पहा, तुम्ही खरंच सांगाल की ताई ही कढी खूप छान झालेली आहे. तर नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये ही कढी करून पहा. तर आता आपल्याला पाणी घालायचं, किती पातळ पाहिजे कढी ते आपल्याला माहिती आहे. तर मी अशी मस्त पियायला आणि थोडी भाताबरोबर खायला म्हणून जर अशी पातळ केली कढी, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि चांगली याला उकळी येऊन द्यायची दोन तीन मिनटं. मस्त अशी उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचं, जास्त ह्याला उकळवायचं नाही. झालेलं आहे बघा, कलर बघा सेम कैरीसारखा कलर आलेला आहे, एक नंबर कलर आहे आणि मस्त आंबट चिंबट अशी कढी आहे. तिखट मी थोडी कमीच केली, तुम्ही जर खात असाल तर खावा तिखट, पण मी कमी केले. आता ह्याच्याबरोबर खायला मस्त असं तोंडाला सुको बांगडो घेतलाय आणि आता हो चांगलं चुलीवर भाजून घेते. तुमच्याकडे जर चूल नसेल तुम्ही गॅसवर पण भाजला तरी चालेल, पण असं चुलीची जी मजा आहे ती कशातच नाही आहे. तर आता हे चांगलं असं भाजून घ्यायचं. आता हा भाजून घेतलाय मस्त. आता काय करायचं आपल्याला, ह्याचं जे वरचं जे काळं आहे सगळं ते मी सुरीने जरा खरडून काढून टाकते. आम्हाला जर कधी भाजी वगैरे जर नसली तर आणि नॉनव्हेजचा दिवस असेल तर आम्ही काय करतो, अशी फुटी कढी बनवतो आणि मस्त असं असं खारो बांगडो कुठलं असेल तो असं तो चुलीवर भाजतो आणि मग असे तुकडे तुकडे करून खातो आणि खूप छान लागतात, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात आमच्याकडे. तर कोकणातल्या माणसांना मासे नक्कीच पाहिजे असतात. तर आम्ही असे खारे बांगडे आणूनच ठेवतो, खारे बांगडे किंवा दुसरे अजून काही काही भेटतात ते घेऊन येतो आम्ही. आता हे सगळे असे ना साफ करून घेते मी. तर आता हे सगळं मी साफ करून घेतलेलं आहे, काटे वगैरे ते काढून टाकायचे. आता चांगला आता मी जेवणाचा बेत केलेला आहे, तर म्हणजे ताट पण सजवून दाखवूया तुम्हाला. तर मी भात केलं, भात मी आधीच करून ठेवला होता, त्याच्यामुळे भात काय दाखवायची गरजच नाही, सगळ्यांनाच भात येतो करायला. तर भात केलेला आहे मी, कुकरलाच लावला आहे भात. थोडासा कांदा घेतला आहे, तीन चार कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत, सुका बांगडा बघा मस्त असा मी साफ करून घेतलेला आहे, खूप छान लागतो, नक्की ट्राय करा एकदा. आणि आता ह्याच्याबरोबर मी वांग्याचं भरीत बघा मस्त असं सुकं भरीत झालेलं आहे, तुम्हाला पाहिजे थपथपीत पण करू शकता. मस्त असं ही तोराची कढी आणि काकडी पण मी घेतलेली आहे, तर काकडीला मी आधीच मीठ लावून ठेवलं होतं.
पोटाला थंडावा भेटण्यासाठी. आणि चपाती मी सकाळीच करून ठेवते टिफिनसाठी, तीच चपाती घेतली, नाही तर भाकरी, वांग्याचं भरीत असलं तर भाकरी, भात, चपाती कशाबरोबर पण खाऊ शकता, एक नंबर आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि आजचा बेत कसा झाला आहे हा मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि ही रेसिपी आवडली असेल तर Malavni Jyoti kitchenला सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तर चला भेटूया.